माझं नाव शालिनी सोनवणे.
किती दिवसापासून जॉईन झालात?
दोन महिन्यापासून जॉईन झाली सर. आणि मला आहे ना खूप गुडघ्यांचा त्रास होता, माझं BP हाय होती आणि मला थायरॉइडचा त्रास आहे सर.
येस.
आणि माझं वजन खूप वाढलेलं होतं. मला खूप अ, असा त्रास व्हायचा, दम लागायचा आणि अ, खूप अस्वस्थपणा वाटायचा. मी कंटिन्यू झोपलेली असायची. आता सर मला खूप फ्रेश वाटतंय. माझी BP ची गोळी कमी झाली आहे. माझी BP ची गोळी सहा पॉईंटनी कमी झाली. थायरॉइड मला तीन महिन्यांनी तपासायला बोलवले म्हणे आपल्या गुजराती मॅडमांनी, मानसी गुजराती मॅडम आहेत माझ्या डॉक्टर, त्यांनी मला खूप अ, त्यांना खूप आनंद झाला का तुमची गोळी कमी झाली. या महिन्यात मी तपासून आले सर. सात तारखेला गेली होती, मॅडमांना सांगितलं मी वर्कआउट करते म्हणे, छान छान गोष्ट आहे म्हणे मॅडम, छान झालं म्हणे, तुमचं वजन कमी झालं, अजून थायरॉइड तपासून या तीन महिन्यानंतर तुमची थायरॉइडची गोळी पण बंद होऊन जाईल आणि BP ची गोळी पण अजून सहा पॉईंटनी कमी झाली पाहिजे, खूप वजन कमी करा अजून. खूप आनंद वाटला सर मला.